होम लोन तुम्ही लवकरात लवकर नील करायच्या मागे लागले असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. परंतु जर तुम्हाला त्या कर्जामुळं रात्रीची झोप लागत नसेल तर सर्वात आधी पहिली प्रायोरिटी कर्ज नील करण्यासाठी द्यावी, नाही तर मग मी पुढं कॅल्क्युलेशन देतो ते बघा तुम्ही. 25 वर्षासाठी जर कधी तुम्ही लोन घेतलेलं असेल, 9.5% रेट ऑफ इंटरेस्ट असेल तर 26,210 EMI असेल आणि तुम्ही भरणार पुढच्या 25 वर्षामध्ये टोटल 78,63,000 रुपये. आता तुम्हाला दरवर्षी 1.25 लाख रुपये लोन रिपेमेंट करायचे आहे, पण तुम्ही ते न करता जर कधी त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट सुरू केली महिन्याला 10,000 रुपये आणि तुम्हाला कमीत कमी फक्त 9.5% रेट ऑफ इंटरेस्ट मिळाला जो होम लोनचा आहे तेवढाच, तर तुमच्याकडं 25 वर्षानंतर 1 कोटी 21 लाख रुपये जमतील. मित्र, तुमच्याकडं 25 वर्षानंतर दोन्ही गोष्टी राहतील, तुमचं घरही झालेलं राहील आणि तुमच्याकडे 1 कोटी 21 लाखाचा बॅलन्ससुद्धा राहील. आता तुमच्या रिटर्नवरती 12% मिळाले तर तुमच्याकडं 25 वर्षानंतर 1 कोटी 87 लाख रुपये राहू शकतील आणि तुमचं स्वतःचं घरसुद्धा राहील. तर मित्र हो, लोन नील करायचा निर्णय अतिशय विचार करून घ्यायला हवा, कारण जर कधी या पुढच्या 5, 10, 15 वर्षात तुम्हाला पैशांची गरज पडली आणि तुम्ही सगळे पैसे लोन रिपेमेंटमध्येच भरले तर तुमच्याकडे बॅलन्स राहणार नाही आणि परत तुम्हाला कुठून तरी लोनच घ्यायला लागेल. त्याच्याऐवजी तुम्ही जर कधी अशा प्रकारे गेले तर जास्त फायदा होईल. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.